केशव.
हा भाऊ.
दूध.
भाऊ, माझ्याकडलं संपलं.
श्रीवलीचं काढ.
सामी.
जग पाहिजे का? मेकिंग लागते, घेते फुटेज. रात्रीच्या अकरा वाजल्यात आणि आम्ही सकाळपासून शूट करतोय. आत्ता आमचं जवळजवळ सेवन्टी पर्सेंट शूट कंप्लीट झालेलं आहे. बाकीचं राहिलेलं उद्या घ्यायचं आणि अशा पद्धतीनं शूटिंग वीस मिनिटाच्या पाठीमागे किती मेहनत असते बघू शकता.
ते आहे ना सर.
एक एक सीन घ्यायला आम्हाला सेटअपला एक एक दोन दोन तास जातात. दीड तास झाले इथे येऊन बसलोय, सेटअपच चालू आहे. अकरा, रातच्या बारा. To be continued.
घ्या ना बिडवाळा घे तुम्ही.
तुम्ही तुम्ही बोलायचं आहे. अरे त्याला त्याला लय घमंड आहे हा.
मी गेलतो आता मोबाईल चार्जिंग लावायला. सर इथंच आहेत अजून. सकाळपासून शूट करून चार्जिंग संपली.
तुम्ही पडताना आम्ही पकडायला जातो.
आणि मी दिलेला शब्द पुष्पाभाव कसा खाली पडून देईन? बस आता जरा बिझी आहे.
केशव.
हा भाऊ.
ए अरे, तुम्ही दात काढ नको.
ए, घ्या की.
पार पार.
ए बाबा, ए, चला, चला.
नाही, आहे का ते काय?
हो सर, उशीर व्हायला लागला, लय उशीर व्हायला लागला.
मारायला परत लय टाइम लागणार आहे, हा.
लय उशीर व्हायला लागला.
नाही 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 ए अरे, हसू नको की.
ए यार, किती रे यार.
अरे म- मी मी फ्लो मध्ये गेलतो.
आहे बरोबर आहे, तुला फ्लो पार नाही. चार पाच गेला आता.
भाऊ, हळू प्या ना भाऊ, कुठ पिऊन.
भाऊ, चल कांड्या नका हाणवलंय दुधाची.
आले ना?
कॉमेडी होती.
माझ्याकडे
इकडे फवारा
तिथवर पिचकरी उडूस तर असं दाबलं होतं भाव दाबानी.
ए, हितवर आलंय ना.
आलं, मला दिवस आले चांगलं.
भाऊ भाऊ डायलॉग घ्या सुरुवात.
ए, काय नाही, ए ह्यांचं क्लोज घे म्हणा नाही, ही बोला नाही, ह्याचं टेन्शन आलं.
माझं माझं
बस आता माझं लय झालं.
तीस मिनिटाचं एपिसोड पंधरा मिनिटाचं ऍक्टिंगच होईल त्यात.
ह्यांचं घे नाही टेन्शन.
ऐका की मी काय म्हणतोय, थांबाय नको, थांब, घे पुढचं.
माहिती मला.
हा, बोलून.
तुमला.
ए अरे का तुम्ही त्या अरे येडे म्हणा करू रे, लय लांब जायचंय मला. मी एकटाच आहे, तुम्ही तरी तुम्ही तरी सगळे सगळे.
कळतंय मला तुमचं ऐकायला. सॉरी, आता आता फायनल
टेक झाल्यावर परत अजून काय बोलायचं बोला.
होय, आता जर हसलो कोण.
सर, मकरंद सर, तुम्ही असं म्हणा. हा. ऐका की मकरंद सर, तुम्ही असं म्हणा, मला माहिती आहे काय करायचंय ती.
तुला काय करायचं? सांगत होतो ना मी तुम्हाला. अरे तुमचा विश्वास नव्हता माझ्यावर. बघितलास सरपंच?
माघारी आलं. ज्यावेळेस दुसऱ्यांदा माघारी येतं तेव्हा कोणाचा तर कार्यक्रम करतोय.
नाही नाही, पुन्हा एकदा म्हणायला असेल.
अरे काय पुष्पा, पुन्हा एकदा I love you म्हणायचंय काय?
खुळप कस काय परत आलं? आता कोणाचा तर कार्यक्रम लावतोय.
पुष्पा.
थांबा, कट कट कट. काय?
पुष्पा, त्यांनी और एक बार I love you बोलणे काय की हं? घे घे माझी पप्पी घे, I love you बोल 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 बोल.
Shekhawat, I hate you. मैं झुकेगा नहीं साला.
काय सर?
रात्रीच्या बारा वाजून गेल्यात, बारा वाजून तीन मिनटं झाल्यात आणि आता आमचा शेवटचा दोनच मिनिटाचा सीन राहिला होता म्हणजे.
एवढे फुटेज घेतो आयफोनला.
आयफोनला नाही, बॅटरी संपली. हे बघा, आता बॅटरीकडे चार्ज लावली आहे आणि सगळेजण असे अं, वाट बघत बसले. तर तर रिया तर पार गारठून गेली. तुला गार नसेल लागत हा?
नाही.
नाही ना?
मला गारच नाही लागत.
तर अं, चला, अशी असते ही व्हिडिओच्या पाठीमागची खूप सारी मेहनत आहे ना सर?
हो, खूप मेहनत घ्यावं लागते आम्हाला. आता रात्रीचे किती वाजलेत?
बारा चार.
बारा वाजून पाच.
पोलीस साहेब. पुष्पाचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्कीच जावा आणि व्हिडिओ बघा.
पुष्पा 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 दूधवाला पुष्पा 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 पुष्पा.